श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला कसे आहात तुम्ही? 2 दिवस मला वाटतं मी 2-3 दिवस झाले ब्लॉग पोस्ट केला नव्हता, कारण थोडासा अद्विक चिडचिड करत होता. त्याला असं वाटत होतं की मी कंटिन्यू मोबाईल हातात घेऊन आहे तर मी मोबाईलबरोबर खेळत आहे आणि त्याचाच तो गैरसमज मला थोडं दूर करायचा होता. म्हणून मी ठरवलेलं की तो जोपर्यंत आहे माझ्या म्हणजे घरी आहे किंवा तो जोपर्यंत स्कूलमध्ये जात नाही तोपर्यंत मी मोबाईलला हात लावणार नाही. आणि ठीक आहे, आता इथून पुढे आपले व्हिडिओज रेग्युलर येऊन जाणार, कारण एखादी गोष्ट अशी प्रॉपर सेट करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तो मी घेतला. पण आता इथून पुढे आपले व्हिडिओज प्रॉपर येऊन जातील. आता मी चहा, आम्ही तिघांनी दोघांनी चहा घेतला, अद्विकला दूध दिलं आणि पाऊस येत होता. तर ह्याचा 2 दिवस चाललेला अद्विकचं मला पावसामध्ये भिजायचं आहे आणि पाऊस काही येत नव्हता. मग आज त्याला चान्स मिळाला, मग तो छत्री घेऊन खाली गेलेला. तर पाऊस खूप जोरात येत होता आणि छत्री त्याची तुटली म्हणून तो पुन्हा वर आला आणि दुसरी छत्री घेऊन गेला आहे. तर मी विजूंना बोलले तुम्ही पण जा त्याच्याबरोबर आणि पहा काय करतोय तो तिथे. तर मग ते दोघे खाली गेलेले, आता जस्ट आले आहेत, ते फ्रेश होत आहेत. आणि पाऊस येत होता तर आपली ही विंडो आहे ना, तर त्या विंडोला मी 2-3 अशा रश्श्या बांधलेल्या आहेत, तिथे मी छोटे छोटे कपडे ठेवून देत असते अद्विकचे. मग ते पटकन पहिले काढून घेतले. ठीक आहे. आणि अजून आदल्या दिवशी मला काय काय तयारी करून घ्यावी लागणार, म्हणजे दुसऱ्या दिवशी जसं प्रिपरेशन करायचं आहे तर आपण आदल्या दिवशी रात्री जे काही प्लॅन करतो, जी काही तयारी करून ठेवतो, ते आजचं रात्रीचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपला हा व्हिडिओ स्किप करू नका. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला आपल्या सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करत जा, कारण तुम्ही कमेंट केलीत ना तर मला खरोखर कळतं की माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतो का. तर कमेंट न विसरता कमेंट करा.
संध्याकाळ झाली आहे तर म्हटलं सर्वात अगोदर आपला केर काढून घेऊयात. तर केर कचरा काढत असताना घरातून ना मी उंबऱ्याच्या बाजूने आतल्या साईडला झाडू मारत असते, कारण आपल्या शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की कचरा काढताना नेहमी बाहेरून आतल्या दिशेला काढायचा, म्हणजे आपली लक्ष्मी घरातच राहते. त्याच्यानंतर उंबऱ्याबद्दल म्हणायचं गेलं तर उंबऱ्यावर आपल्या ग्रहदेवतेचा आणि कुलदेवतेचा निवास असतो, म्हणून आपण त्याच्यावर कधीच पाय देऊ नये. आणि त्याच्यासाठीच मी रांगोळी काढत असते की चुकून रांगोळी काढली ना तर पटकन लक्ष वेधलं जातं आणि आपण पाय ठेवत नाही. आणि आपल्या लहान मुलांनाही सवय असते फार, मग त्यांना पण आपण सांगितलं की इथे रांगोळी काढली आहे त्याच्यावर पाय द्यायचं नाही, तर तेही देऊन जातात. आता कारण सांगितलं तर त्यांना ते कळत नाही, म्हणून आपण आपली ही युक्ती करायची.
त्याचबरोबर आपला उंबरठा जेवढा आपण सुशोभित ठेवू ना तेवढ्या पॉझिटिव्ह एनर्जीज आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि निगेटिव्हिटी बाहेर राहते. म्हणून रांगोळीला खूप महत्त्व आहे. कचरा काढताना अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की शुक्रवारी आणि अमावस्येच्या रात्री ना घराच्या बाहेर मी कचरा देत नाही, कारण का या दोन दिवशी महालक्ष्मीचा निवास आपल्या घरात असतो आणि असं म्हणतात की रात्री घराच्या बाहेर केर देऊ नये म्हणून. मग त्या दोन दिवशी मी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही दिवस एकतर मी जास्त कचरा त्या दिवशी साठूच देत नाही आणि दुसरी गोष्ट तर मी त्या दिवशी बाहेर कचरा देत नाही. महालक्ष्मी माता आपल्या घरी आपल्या उंबरठ्यावर नांदत असते, तर ती सदैव आपल्या उंबरठ्यावर नांदावी म्हणून एक मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र मी रोज संध्याकाळी पठण करत असते. आता पूर्ण कचरा वगैरे काढला आणि मी थोडंसं फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर मग मी देवपूजा करणार. तर फ्रेश होत असताना ना मी स्किन केअरमध्ये फक्त दोनच गोष्टींचा वापर करते. एकच गोष्ट आहे, फेसेस कॅनडीचं पिगमेंटेशनसाठी एक लाईट फाउंडेशन क्रीम आहे, ती मी वापरते. आणि दुसरं म्हणजे पिगमेंटेड लिप्ससाठी एक मस्त लिपस्टिक आहे, फेसेस कॅनडाचीच आहे, ती मी यूज करत असते. तर अशा प्रकारे मी स्वस्तिक काढणार उंबरठ्यावर आणि मध्ये कमळाचं फूल काढणार आणि त्याच्यानंतर मग मी तिथे हळद आणि कुंकू ठेवून आपल्या ग्रहदेवतेला आणि कुलदेवतेचं आवाहन करत असते संध्याकाळी अक्षदा वगैरे ठेवून. आता फूल आत्ता नाही आहे माझ्याकडे, नाहीतर फूलही असतं. हळद, कुंकू, फूल आणि अक्षदा ठेवून आपल्या ग्रहदेवतेला आणि कुलदेवतेला मी आवाहन करते की तुम्ही आपल्या या घरामध्ये प्रवेश करा. उंबरठ्यावर तुमचा नेहमी वास असावा ह्या घराच्या आणि नेहमी तुम्ही या घराचं रक्षण करा. कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घराच्या आतमध्ये येऊ देऊ नका आणि पॉझिटिव्ह एनर्जीने आपलं हे घर भरून जाऊ द्यात. आणि आपल्या कुलदेवतेला आवाहन करत असते की हे माताराणी, तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, तू आपल्या या घरात आगमन करावेस आणि आपल्या मंदिरामध्ये तुझा निवास असावा. तर ही शास्त्रीय म्हणजे ही धार्मिक कारणं आपली आपण आता खूप विसरत चाललो आहे. तर या व्हिडिओमार्फत ह्या गोष्टी आपल्याला लक्षात राहतील, आपल्या मुलाबाळांना पुढे जाऊन पाहता येतील. तर ना मी अगरबत्ती लावून घेते तुळशीला आणि हळद कुंकू लावते. हळद कुंकू लावण्याचं काही कारण असेल वेगळं ते मला माहिती नाही आहे, पण मला ज्याप्रमाणे माहिती आहे ना, हळद आपली तुळशीला घातलेली चांगली असते आणि कुंकूमध्येही हळद असते आणि म्हणून मी थोडीशी जास्त हळद तिला घालत असते, म्हणजे बॅक्टेरियाज वगैरे होत नाहीत.
आता मी मंत्रजप करत आहे. तर ही माझी गोमुखी आहे. गोमुखीमध्येच मी माझी मंत्रजपाची माळ नेहमी ठेवते, तिला कधीच वर काढत नाही. माझी जेवढीही शक्ती आहे ती त्या गोमुखीमध्येच एकवटलेली असते आणि हिला ना हृदयाच्या असं जवळ धरून मंत्रजप मी करत असते आणि नेहमी हीच पद्धत आहे माझी मंत्रजप करण्याची.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनं कामदं मोक्षदं चैवं ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. बोल आता. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार पाणी कुंडल मोती हार दिव्या माझा नमस्कार. दिवा जळो देवापाशी उजेड पडो ऋषीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली विडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धनाला उदंड आयुष्य मिळू दे, घरच्या धनाला उदंड आयुष्य मिळू दे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
प्रत्येक ठिकाणी ना ह्याला खेळायचंच असतं. <laughs> आत्ता पूजा करत होते ना तेव्हा पण त्याची मस्ती चालू होती. इथे ना पावभाजी बनवलेली मी सकाळी आणि पावभाजीची भाजी आहे शिल्लक आणि पावही आहेत. तर आता संध्याकाळी काही जेवण वगैरे बनवणार नाही. तर राहिलेली जी काही भांडी आहेत ना ती अगोदर मी व्यवस्थित लावून घेते, म्हणजे घासून ठेवलेली आहे तिथे. आता हे सगळे भांडे मी लावून घेते व्यवस्थित आणि थोडासा चहा घेणार आणि मग पुढची कामं करणार. तर इथे मी चहा असं बनवते की त्याच्यामध्ये फक्त चहापत्ती असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर खडा मसाल्यामध्ये काही टाकायचं असेल ना तर तुम्ही टाकू शकता, सिनेमन पावडर वगैरे किंवा वेलची. पण आत्ता सध्या मी इथे चहा पावडर, थोडंसं आलं टाकलं आहे आणि थोडंसं मध आणि लिंबू ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि हा चहा मला अतिशय आवडतो. दुधाचा चहा मी खूप कमी प्रमाणात, म्हणजे कधीतरी असं वाटलं की घेऊया ठीक आहे तर घेते, नाही तर नाही म्हटलं तरी चालेल. मी दुधाचा चहा जास्त घेत नाही. ठीक आहे. अद्विकची आता एक्झाम आहे उद्या, उद्या एक पेपर आहे त्याचा, तर बघू त्याला घेऊन बसावं लागेल. इथे ना या डब्यामधून मी अद्रक घेत आहे चहामध्ये घालण्यासाठी आणि अद्रक, मिरची, कोथिंबीरसाठी वगैरे ना मी असे प्लास्टिकचे डबे वापरते. तर जेव्हा केव्हा मी तुम्हाला फ्रीजची एक छोटीशी टूर देईन तेव्हा मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवेन. आणि अद्रक जेव्हा मी चहामध्ये टाकते ना तेव्हा त्याच्यावर एक लेअर असते, ती लेअर मी काढून टाकत असते कारण मला ती आवडत नाही. खूप स्ट्रॉंग स्मेल असतो तिला, त्याच्यामुळे मी ती लेअर घेत नाही.
आता इथे ना मी मधाची बाटली शोधते आहे. तर मीनवाईल ना मी काय बोलले की उद्याची तयारी करून ठेवूयात भाजीची, म्हणून आता ही भेंडी थोडीशी धुवून घेतलेली आहे. आता हिला धुवून चांगली पुसून मग कट करून ठेवणार. इथे थोडेफार भांडे होते बेसिनमध्ये, ते भांडेसुद्धा क्लीन करून घेतले आहे. थोड्या थोड्या गोष्टी पडतील तशा सावरल्या की नंतर मग घरभर पसारा होत नाही आणि मग कामाचा कंटाळाही येत नाही. म्हणून मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना लगेच हाताबाहेर करत असते. आता इथे ना आपला अद्विक ड्रॉइंग करत आहे. खूप छान ड्रॉइंग करायला लागला आहे तो रिसेंटली. अगोदर त्याला कळत नसायचं बॉर्डर लाईन वगैरे, कलरिंग करताना खूप शेप बिघडवायचा, पण आता बऱ्यापैकी छान ड्रॉइंग तो करायला लागलेला आहे. आणि इथे विजूंची पूजा चालू होती. तर हा कलश आहे ना तो नेहमी मी संध्याकाळच्या वेळी भरून ठेवत असते पाण्याने, आणि मग सकाळी उठलो की यातलं सगळेजण मिळून आम्ही एक एक ग्लास पाणी पित असतो. आणि तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी आपण सर्वांनीच पिलं पाहिजे. पूर्वी आपल्याकडे तांब्याची भांडीच पाणी पिण्यासाठी असायची, मोठ्या मोठ्या टाक्या असायच्या, पण कालांतराने आता ह्या गोष्टींचा वापर आपण खूप कमी प्रमाणात करायला लागलेलो आहे. आणि जेवण वगैरे तर आज बनवायचं नव्हतं, त्याच्यामुळे थोडासा आराम होता, म्हणून मी अशा रिलॅक्समध्ये बसलेली दिसत आहे तुम्हाला. पण इथे बसून पण मी मोबाईलमध्ये बघत होते अद्विकचं टाईम टेबल, कारण आता त्याचे टेस्ट 1 आहे, आता असेसमेंट 1 सुरू होईल थोड्याच दिवसांमध्ये आणि त्याच्यासाठी त्याला तयार करावं लागणार मला. तर उद्या जो ICTचा पेपर आहे ना, तर मग त्याचं ड्रॉइंग झाल्यानंतर मी त्याला या नोटबुकमध्ये पूर्ण पेपर लिहून काढला होता. तर मग हा पेपर आता मी त्याला सॉल्व करण्यासाठी देत आहे. बघूयात कसा सॉल्व करतो आहे ते. <laughs> पण बऱ्यापैकी उत्तरं छान देत आहे, प्रिपरेशन झालेलं आहे. मी जास्त फोर्स करत नाही त्याला आणि करूही नाही मुलांना. मुलांच्या कलाने घेतलं की मुलं बरोबर अभ्यास करतात. त्याच्यानंतर आम्ही दोघे इथे बसून ना त्याची बॅग भरत होतो. दुसऱ्या दिवशी त्याला काय काय लेक्चर्स वगैरे होते, टाईम टेबल काय होतं ते मी त्याला सांगत होते आणि त्याप्रमाणे तो त्याचे बुक्स व्यवस्थित भरत होता. मुलांना नेहमी त्यांची बॅग भरायला एन्करेज करा, कारण का त्यांना कळतं की आपण कोणते बुक्स घेतलेले आहेत. हँड ऑन असतं, म्हणजे तिथेच गेल्यानंतर स्कूलमध्ये त्यांना प्रॉब्लेम फेस करावा लागत नाही. तर म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी त्यालाच करायला लावत असते. आणि हा इथे ना माझ्याशी आर्ग्युमेंट करत आहे, कारण का त्याला कलर्स हवे होते आणि मी त्याला दाखवलं मोबाईलमध्ये की आर्टचं लेक्चर नाही आहे, तरी पण तो माझं ऐकत नाही आहे. आणि एवढं सांगूनही नंतर ना हळूच बॅगेमध्ये ना कलरचा बॉक्स त्याने टाकलेला आहे आणि बघा कसा आर्ग्युमेंट करतो आहे. इथे मी त्याला दाखवते आर्टचं लेक्चर नाही आहे उद्या म्हणून, तरी पण त्याला <laughs> कलरचा बॉक्स हवा आहे.
आणि असं पटकन बॅगेत भरून घेतला त्याने बॉक्स आणि बॅग पटकन पॅक करून टाकली हिने बघू नये म्हणून. आणि आता पळालेला आहे आतमध्ये. <laughs> त्याला ना मी रोज बसवते अभ्यासाला ना, तर आता मला टीचरने कंप्लेंट केली की ह्याचं मराठी हिंदी खूप खराब आहे. तर मग मी ह्याला बाराखडी दिलेली, बाराखडी अजिबात बाहेर करत नाही म्हणून मी कची पूर्ण बाराखडी त्याला दिलेली आणि कपासून जेवढे शब्द तयार होतात ते सगळे शब्द मी इथे असे लिहून त्याला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. तर तुम्ही कशा प्रकारे मुलांना अभ्यासासाठी एनकरेज करता ते एकदा मला सांगा. तर इथे ना आता मी शू पॉलिश करत आहे अद्विकचे. आदल्या दिवशी रात्रीच मी हे शू पॉलिश करत असते आणि पूर्ण त्याच्या वीकचे लागणाऱ्या गोष्टी म्हणजे सॉक्सचे 2-3 पेअर्स असतात, PTचे शूज, नंतर त्याच्यावर लागणारे व्हाईट सॉक्स किंवा त्याचा स्विमिंगचा कॉस्ट्यूम असेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी रेडी असतात. आणि नेहमी आदल्या दिवशी मी शू पॉलिश करून ठेवत असते. खूप जास्त खराब होतील ना तेव्हाच मी पॉलिश करते. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, सपोज आता शूज आहेत ना, तर ह्या शूजचं जे कबर्ड आहे त्याच्याच वर ड्रॉवरमध्ये मी सॉक्स वगैरे ठेवून देत असते. म्हणजे सपोज मी जरी नसेल ना तर ह्या गोष्टी इझिली घरातल्या लोकांना मिळून जाणार. आणि तो पाऊस होता त्या कारणाने अद्विकचा टी शर्ट, शाळेचा युनिफॉर्म सुकलेला नाही आहे, म्हणून मी थोडंसं प्रेस करणार याला आणि इथेच वर हँग करून देणार फॅनच्या खाली, म्हणजे ते सुकून जाणार सकाळपर्यंत. सगळी कामं आता झाल्यानंतर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर अद्विक दुपारी जेवला नव्हता, त्याला फार भूक लागलेली. जेवल्यानंतर म्हणजे जेवलेला, पण ज्या दिवशी पावभाजी असते ना त्या दिवशी त्याची भूक वेगळी असते आणि त्याला 2, 3, 4 वेळा भूक लागत असते. <laughs> आणि आत्ताही त्याला प्रचंड भूक लागलेली. जेवण वगैरे झाल्यानंतर मी आता किचनमध्ये आले आहे. पूर्ण सगळं किचन क्लीन करून घेत आहे आणि खूप थोडीशीच भांडी आहेत, कारण जेवण बनवत असतानाच मी भरपूर भांडे हाताबाहेर करून घेते. तेव्हा फक्त आपण जे जेवतो तेवढेच भांडे मला घासायला उरलेले असतात आणि खूप फ्रेश वाटायला होतं, मग अजिबात कंटाळा येत नाही मग भांडे घासायचा वगैरे. तर आता मी पूर्ण किचन क्लीन केलेलं आहे आणि शेगडी मी घासली नाही, तर तिला थोडीशी पुसून घेणार, वाईप करून घेणार, म्हणजे ती लख्ख होऊन जाईल, कारण याच्यावर कोणत्या प्रकारचा डाग वगैरे पडलेला नाही आहे. आणि अशा प्रकारे आता आपला दिवस इव्हिनिंग संपली आहे आता. आणि आता झोपायची तयारी, पण झोपण्यापूर्वी मी घेत असते थोडंसं कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू, आणि हे पाणी पिल्यानंतर मग आता मी झोपून घेणार. तर ठीक आहे, असा होता हा आपला इव्हिनिंग व्लॉग.
आणि ज्या पण गोष्टी मी आदल्या दिवशी करत असते त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. इथे मी टिफिनही वर काढून ठेवला आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी एक एक पार्ट आपण शोधत असतो. माझ्याबरोबर अगोदर व्हायचं असं, म्हणून मी आता टिफिनही सगळा रेडी करून ठेवला आहे. आणि बेडरूममध्ये आले तर अद्विकचं चाललेलं, मी एक बुक वाचायला घेतलेलं, तर त्याने ते घेऊन बसला होता रीड करत आणि मला सांगितलं की ह्याच्यातले 2 पानं मी फाडलेले आहेत. तर मी त्याला ओरडले नाही, ओरडून समजत नाही मुलांना म्हणून.
हाय, तर असा होता आपला आजचा हा इव्हिनिंग व्लॉग, ज्यात मी तुम्हाला दाखवलं की दुसऱ्या दिवशीसाठी आपण आदल्या दिवशी कसं प्रिपरेशन करून ठेवतो. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ चांगला लागला असेल तर व्हिडिओला शेअर पण करा, म्हणजे कमेंट पण करा, कमेंट.
हो शेअर पण करा, हो कमेंट. तुम्हाला जर मला कसं समजणार तुम्हाला आवडला आहे की नाही, तर जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
बाय, काळजी घ्या.
<laughs>